आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामधील अनेक तरुण मंडळांनी विविध उपक्रम राबवत लाडक्या गणरायांना निरोप दिलाय. यामध्ये साळणदेवी तरुण मित्र मंडळाचे विसर्जन विशेष ठरलंय. मंडळानं विसर्जनाच्या वेळी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये कीर्तन भजनाचं आयोजन करून पारंपरिक पद्धतीनं बाप्पाला निरोप दिला. गेल्या तीन वर्षांपासून मंडळाकडनं याच पद्धतीनं पारंपरिक विसर्जन करण्यात येतं. यावेळी परिसरामधील नागरिकांसाठी जेवणाची पंगत देखील ठेवण्यात आली होती. डीजे संस्कृतीला फाटा देत वादविवाद टाळत आणि भक्तिभावात बाप्पांचं विसर्जन केल्यानं एक वेगळाच आनंद मिळतो, असे मंडळाचे नानासाहेब कोथंबिरे यांनी म्हटलंय. तर या कार्यक्रमासाठी परिसरामधील नागरिक तसेच ज्येष्ठ मंडळींचा उत्स्फूर्त असा सहभाग होता आणि मोठं योगदान देखील लाभलंय आणि त्यामुळे भक्तिमय वातावरणात बाप्पाला निरोप देत एक आगळी वेगळी परंपरा अनुभवायला देखील मिळाली.
जगदंबा साळणदेवी मातेच्या प्रदर्श प्रावाने पावन झालेल्या पावन भूमीमध्ये या ठिकाणी साळणदेवी तरुण मंडळ हे गेली तीन वर्षापासून गणेश उत्सव साजरा करीत आहे. म्हणजे गणेश उत्सव बऱ्याच दिवसापासून, पण गेली तीन वर्षापासून साळणदेवी तरुण मंडळाने गणरायाला टाळ आणि मृदुंगाच्या गजरामध्ये या ठिकाणी निरोप देत आहोत. ज्या दिवशी गणेशाला आपण निरोप देतोय त्या दिवशी आम्ही हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज नवले यांचं या ठिकाणी कीर्तन ठेवलं आणि कीर्तनाच्या माध्यमातून गणरायाला निरोप दिला आहे. गणपती उत्सवामध्ये आपण डीजे डॉल्बी लावतो आणि त्याच्यामध्ये मिरवणूक काढतो, पण मिरवणूक काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं फक्त आपल्याला वाद आणि विवादच पाहायला भेटतो. पण आम्ही ज्या तीन वर्षापासून जो कीर्तनाचं आयोजन केले त्यामध्ये हजारो भाविक या ठिकाणी सहभागी होतात, अन्नदान मोठ्या प्रमाणात होतात आणि त्याचं समाधान खूप मोठं आहे की आपला उत्सव झाला आणि आपण गणरायाला सुखाने निरोप दिला आणि त्याचं आपल्याला फलित मिळाल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर साळुंदी तरुण मंडळाने हा कीर्तन कीर्तनाच्या टाळ मृदंगात गणरायाला निरोप देण्याचं ठरवलं. हा प्रस्ताव आम्ही या भागाचे नगरसेवक आदरणीय बापूतात्या गोरे यांच्या पुढे मांडला. त्यांनी गेली तीन वर्षापासून महाराजांचं सौजन्य देऊन या ठिकाणी आम्हाला जे काही खर्च लागेल तो देऊन या ठिकाणी प्रोत्साहन दिले, त्याबद्दल बापूतात्या गोरे यांचं सुद्धा मनापासून मी धन्यवाद मानतो.
हा उपक्रम चांगला आहे. उपक्रमामध्ये महिलांना पण भाग घेता येतो, ज्याच्यामुळं तरुणांची संख्या बिघडत चाललेली आहे, हा वेगळ्या दिशेने चाललेली आहे. हा उप हा उपक्रम अतिशय चांगला आहे. टाळ, मृदुंग, विणेकरी, लहान मोठे महिला या कार्यक्रमाला उपस्थित होते.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.